प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मंजिरी विद्याला जे काही सांगत असते ते कोमलने ऐकलेलं असतं आणि मग त्यानंतर ती लगेच ती गोष्ट इंद्रा आणि स्वातीला सांगते. त्यामुळे त्या दोघीही खूप चिडतात. कोमल म्हणत असते की आता ते आपल्याला डान्स करण्याची संधी देणार नाही, असं कसं गं मम्मी? आणि त्यावर इंद्रा म्हणते की त्यांच्या नावाची चिठ्ठी निघाली आहे ना, मग सगळं काही तेच ठरवणार, पण तू काळजी करू नको, माझ्या मुलाचं लग्न आहे, मी पण बघते काय करायचं आणि काय नाही ते. आणि मग त्यानंतर ती कोमलला सांगते की तू खाली जा आणि सगळ्या न्यूज मला सांग. आणि त्यामुळे कोमल लगेच खाली जाण्यासाठी निघते. तर स्वाती आणि इंद्रा त्यांचा डान्स कसा करायचा ते ठरवत असतात. त्याचवेळी सई त्या ठिकाणी येते. तिला बघून इंद्रा आणि स्वातीला खूप आनंद होतो. सई छान तयार होऊन आलेली असते आणि ती इंद्राला मिठी मारत म्हणते की मी सुद्धा पप्पाच्या आणि मुक्ताईच्या संगीतासाठी आले आहे, संगीत बघायला आणि करायला सुद्धा. आणि ते ऐकून या दोघीही खूप खुश होतात आणि तिला मिठी मारतात. तर दुसरीकडे सार्थक आणि आनंदीसुद्धा संगीताच्या कार्यक्रमासाठी आलेले असतात. ते दोघेजण बापूंना जाऊन भेटतात, मात्र बापू काही त्यांना ओळखत नाही. आणि त्यानंतर सार्थक सांगतो की मी सागरचा मित्र आहे, सार्थक राज्याध्यक्ष. आणि हे नाव ऐकल्यानंतर बापूंना त्याची ओळख पटते. ते म्हणतात की अरे हो, सागर नेहमी तुमच्यासोबत बोलत असतो. त्यानंतर तो बापूंची आणि आनंदीची ओळख करून देतो आणि सागरबद्दल विचारतो. त्याचवेळी लकी आणि मिहीर सागरला त्या ठिकाणी घेऊन येतात. ते दोघेही खूप नाचत असतात आणि सागरलाही नाचायचा आग्रह करतात. मात्र सागर खूपच वैतागलेला असतो आणि जेव्हा तो त्या ठिकाणी सार्थकला बघतो तेव्हा त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो. तो पटकन सार्थकजवळ जाऊन त्याला मिठी मारतो. सार्थकला बघून त्याला खूप आनंद झालेला असतो. तर सार्थक सागरचं अभिनंदन करतो आणि त्यानंतर तो सागरची आणि आनंदीची ओळख करून देतो. त्याचवेळी कोमलही तिथे येते. ती आनंदीला म्हणते की चल आनंदी, आपण पाणीपुरी खाऊयात आणि ती आनंदीला तेथून घेऊन जाते. तर सागर आणि सार्थकही बाजूला जाऊन बसतात. तर बापू मिहीर आणि लकीला सगळी तयारी ठीक झाली आहे की नाही ते बघायला सांगतात. त्यानंतर मिहिका मुक्ताला घेऊन त्या ठिकाणी येते. मात्र मुक्ता खूपच घाबरलेली असते. मिहिका तिला काय झालं आहे ते विचारते. त्यावर मुक्ता म्हणते की मला ना तहान लागल्यासारखं वाटत आहे. आणि तिची अवस्था बघून मुक्ता तिला समजावते की ताई तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. मात्र मुक्ता खूप घाबरलेली असते. ती म्हणते की मिहिका, जेव्हा एक मुलगी लग्न करून तिच्या सासरी जाते तेव्हा तिला खूप गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. मात्र माझ्या केसमध्ये सगळी सिच्युएशनच वेगळी आहे. मला आता अशा गोष्टी फेस कराव्या लागणार आहेत ज्यांच्यापासून मी आयुष्यभर पळत होते.
आणि त्यामुळे ती खूप घाबरते आणि त्या दोघींचं ते सगळं बोलणं आनंदी ऐकत असते. तर मिहिका इकडे मुक्ताला शांत करत म्हणते की ताई, तू काळजी करू नको, मी तुझ्यासाठी चाट घेऊन येते, म्हणजे तुला बरं वाटेल. आणि मिहिका चाट आणायला गेल्यानंतर आनंदी मुक्ताजवळ जाते. तर दुसरीकडे सार्थक आणि सागर गप्पा मारत बसलेले असतात. सार्थक म्हणत असतो की बघ, शेवटी मीच तुझ्या लग्नाला आलो, तू तर काय मला भेटायला आला नाही. त्यावर सागर म्हणतो, अरे हो ना, मागच्या वेळी आपला भेटण्याचा प्लॅन होता पण मीच तिथे वेळेवर येऊ शकलो नाही. आणि त्यानंतर तो ऑफिसमधील गप्पा मारायला सुरुवात करतो. त्यामुळे सार्थक म्हणतो की अरे, आज तुझ्या संगीताचा कार्यक्रम आहे, आज तरी हे सगळे विषय बाजूला ठेव. आणि तो सागर पुढे हसतच हात जोडतो. तर दुसरीकडे मुक्ता खूप घाबरलेली असते. त्याचवेळी आनंदी तिच्या जवळ येते. ती मुक्ताला स्वतःची ओळख करून देत म्हणते की माझे मिस्टर आणि तुमचे होणारे मिस्टर हे खूप चांगले मित्र आहेत. आणि मग त्यानंतर ती मुक्ताला सांगते की तुमचं बोलणं मगाशी माझ्या कानांवर पडलं, तुम्ही खूप घाबरला आहात ते कळतंय मला, पण या सगळ्यातून मी सुद्धा गेले आहे. आणि त्यानंतर ती मुक्ताला सांगते की माझं लग्नसुद्धा असंच अचानक घाईघाईमध्ये झालं, काही कळायच्या आतच, आणि त्यावेळी मी सुद्धा खूप घाबरले होते, कारण माझ्या मिस्टरांच्या घरच्यांचा या लग्नाला विरोध होता. मात्र मग त्यानंतर मी ठरवलं की आपलं मन चांगल्या गोष्टींमध्ये रमवायचं. मी त्या घरची मोठी सून आहे, त्यामुळे मी ते घर कसं एकत्र राहील हे बघायचं ठरवलं आणि त्यातच माझं मन गुंतवलं. त्यावर मुक्ता तिला विचारते, पण तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा त्रास झाला नाही का? त्यावर आनंदी सांगते की त्रास तर झाला, पण एक पॉझिटिव्ह विचार हजारो निगेटिव्ह विचारांपुढे मोठा ठरतो. आपलं मन आपण कायम पॉझिटिव्ह ठेवायचा प्रयत्न करायचा. आणि त्यावर मुक्तासुद्धा हो म्हणते. ती आनंदीचे आभार मानत तिला सांगते की खरं तर सगळ्या गोष्टी आपल्यासमोरच असतात, मात्र आपण आपल्या लाईफमध्ये इतके व्यग्र असतो की त्या गोष्टी आपल्याला दिसतच नाही. मग तुमच्यासारख्या एखाद्या व्यक्तीने येऊन सांगितलं की पुन्हा आपल्याला पुढचा मार्ग स्पष्टपणे दिसू लागतो. आणि त्या दोघींचं ते बोलणं सुरू असतानाच सई त्या ठिकाणी येते. तर दुसरीकडे सार्थकही सागरला समजावत असतो. तो सागरला म्हणत असतो की एकदाच प्रेम होतं असं काही नाही, मी तुला अनुभवांवरून सांगत आहे. आणि त्यावर सागर म्हणतो की कदाचित बाकीच्यांना आयुष्यात दुसऱ्यांदाही प्रेम होत असेल, मात्र माझं तसं नाही. त्यावर सार्थक म्हणतो की अरे, पहिलं प्रेम फक्त होतं, पण दुसरं प्रेम होतं, टिकतं आणि मुरतंसुद्धा. आणि त्यावर सागर फक्त हसतच हो म्हणतो. तर दुसरीकडे सई त्या ठिकाणी येते. मुक्ताला बघून ती खूपच खुश होते आणि पळतच जाऊन तिला मिठी मारते. त्यानंतर मुक्ता सईची आणि आनंदीची ओळख करून देते आणि आनंदीला म्हणते की हे बघ, हाच आहे तो माझा पॉझिटिव्ह विचार, हिच्याचसाठी सगळं काही चाललं आहे. तर आनंदी म्हणते की मला खात्री आहे तू आणि तुझी ही लाडकी परी तुमच्या घराला एकत्र बांधून ठेवाल. आणि त्यावर त्या दोघीही हो म्हणतात. तर दुसरीकडे सागरही सार्थकला सांगत असतो की मी हे लग्न फक्त सईसाठी करत आहे.
तर सार्थक त्याला सांगतो की तू हे नातं मनापासून निभव. आणि त्यानंतर तो हसतच सागरला म्हणतो की मला खात्री आहे तुमच्या पहिल्या ॲनिव्हर्सरीला तू स्वतःहून येऊन मला सांगशील की तुझं तुझ्या पार्टनरवर किती प्रेम आहे. मात्र ते ऐकून सागर हसू लागतो. तर सार्थक म्हणतो बरं मला नको, पण निदान तुझ्या पार्टनरला तरी सांग. आणि मग त्यानंतर संगीताच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. मंजिरी सागर आणि मुक्ताला बसायला सांगते, मात्र ते दोघेजण सोफ्याच्या दोन बाजूंना जाऊन बसतात आणि त्यानंतर मंजिरी निवेदनाला सुरुवात करते. मात्र तिचं ते निवेदन ऐकून कोळी फॅमिली म्हणत असते की हिने तर निबंधच लिहून आणला आहे वाटतं आणि ते मंजिरीवर हसत असतात. आणि मग त्यानंतर पहिला डान्स परफॉर्मन्स सुरू होतो. मात्र कोण डान्स करणार आहे याची कोणालाही कल्पना नसते. आणि त्यानंतर स्टेजवर मधू आणि अबोली येतात आणि त्या दोघींना बघून सर्वजण खूपच खुश होतात. त्या दोघीजणी छान क्लासिकल डान्स करतात, त्यामुळे सर्वांनाच खूप आनंद होतो. सर्वजण त्या दोघींचं खूप कौतुक करत असतात. मुक्तासाठी तर हे सरप्राईजच असतं, ती खूपच खुश होते. आणि त्यानंतर मिहिका त्या दोघींचेही आभार मानते, कारण तिच्या सांगण्यावरून त्या दोघीजणी या कार्यक्रमासाठी आलेल्या असतात. आणि त्यानंतर मुक्तासुद्धा त्या दोघींना जाऊन भेटते. मधू आणि मुक्ता एकाच कॉलेजमध्ये असतात, त्यामुळे त्या दोघीजणी चांगल्या मैत्रिणी असतात. तर अबोली ही मुक्ताची पेशंट असते आणि त्या दोघींना भेटून मुक्ताला खूप आनंद होतो. मात्र त्या दोघीजणी लगेच घरी जाण्यासाठी निघतात. मात्र मुक्ता त्यांना सांगते की राघवला आणि अंकुशला काय सांगायचं ते मी ठरवते आणि ती त्या दोघींना तिथेच थांबवून घेते. तर दुसरीकडे सावनीने हर्षवर्धनच्या अकाउंटमधून खूप मोठी रक्कम काढलेली असते, त्यामुळे हर्षवर्धन तिच्यावर खूप चिडतो. तर सावनी त्याला एक डायमंड नेकलेस दाखवत म्हणते की बघ, हा नेकलेस मी त्या मुक्तासाठी घेतला आहे तिच्या लग्नाचं गिफ्ट म्हणून, त्यामुळे ती हा नाकारूसुद्धा शकणार नाही आणि इतका महागडा नेकलेस बघून ती खुशही होईल आणि कोर्टामध्ये आपल्याच बाजूने साक्ष देईल आणि आयुष्यभर आपल्या उपकाराखालीसुद्धा राहील. आणि ते ऐकून हर्षवर्धनही खुश होतो. तर दुसरीकडे मंजिरी पुरूला दोन शब्द बोलण्यासाठी स्टेजवर बोलावते, त्यामुळे पुरूचे डोळे नकळतपणे भरून येतात आणि मग त्यानंतर तो मुक्तासाठी एक गाणं गातो आणि ते गाणं ऐकून सगळ्यांचेच डोळे नकळतपणे भरून येतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.